रामकृष्ण हरी. मित्र हो, आज आपण आहोत विडणे या गावाला आणि आता मी मनोगत जाणून घेणार आहे या यात्रेच्या निमित्तानं श्री सुमित गणपतरावजी मोरगे यांच्या मातोश्री, की ज्या स्वतः सातत्यानं सत्संगात असतात. मग श्रीशैलम असो, केदार असो, कुबेर चं दर्शन असो किंवा सातत्यानं कुठं पंगत असली, आता बऱ्याच वेळा घरात मतभेद होतात, पण आईचा सपोर्ट, आईचं मार्गदर्शन आणि आईला काय वाटतंय हे आपण सांगावं असं मी Marathwada Netaच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
मी तुम्हाला हे सांगणे इच्छिते, परमार्थ हा श्रीमंतीच्या तराजूतली गोष्ट नाहीये. पहिली गोष्ट, परमार्थ हे जीवनाचं सर्वात सर्वोत्तम श्रेष्ठ धन आहे. ते धन आयुष्यामध्ये असल्यानंतर बाकीच्या गोष्टी हे गौण वाटत असतात. आणि पहिली गोष्ट मी आई म्हणून हे असं सांगेन की कलियुगामध्ये वाईट वाईट असेल किंवा द्वेष असेल किंवा जगामध्ये जे काही दुष्ट प्रवृत्ती असेल ते समाजातून मुलं शिकतात. परमार्थ हे आईकडनं, घरातून चांगल्या भल्या बुऱ्या गोष्टीची जाणीव हे फक्त आईच ही मार्गदर्शन करू शकते. पहिली गुरु हे कुण्याही बाळांची पहिली गुरु ही आईच असते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा मुलं आपल्या विशिष्ट वयामध्ये येतात तेव्हा पालकांनी जरूर मुलांना परमार्थाकडे वळवलं पाहिजे. आजच्या काळाची गरज आहे.
हे सर्व करत असताना सुमित भैयानी जी वडिलाची एवढी भव्य दिव्य समाधी बांधली किंवा रमेशभाई ओझा यांच्या अनेक 3-4 कथा घेतल्या किंवा तुम्ही कुबेरला जाता, तुम्ही असं कधी म्हणत नाहीत का हा वायफट खर्च होतो, एवढी शाही कथा एवढं लोकाला, कारण जेवण बघितलं मी सगळ्याला सारखं, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मला अजिबात वाटत नाहीये. आणि जे आपण कमवत असतो ना त्यातलं काही एक 10% म्हणा किंवा 25% आपण ना समाजाचे ऋणी आहोत, संतांचे ऋणी आहोत, भगवंतांचे ऋणी आहोत, तर तिथं निश्चितच खर्च झाला पाहिजे. मला मुळीच असं काही वाटत नाही. आणि चांगल्या मार्गामध्ये खर्च झालेल्या गोष्टी मी असं अजिबात त्याला म्हणजे मला नाही काउंट करणं म्हणजे तो सुद्धा महापाप होईल असं मला वाटत असतं. आणि योग्य ठिकाणी खर्च हा केलाच पाहिजे. आणि माझा मुलगा करतो त्याच्याबद्दल काही नाही. मला असं नेहमी असं वाटते की मी कुठंतरी चांगले संस्कार माझ्या मुलाला मी देऊ शकले, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
आता सुमित भैया यांची ही पाचवी पायी वारी आहे. तुम्ही पहिल्यांदाच पायी ह्याच्यामध्ये आलात?
नाही नाही, माझी चौथी वारी आहे.
तुम्ही पण चौथी, गेल्या वेळेस नव्हतात.
मी 16 वर्षापूर्वी तीन वाऱ्या केलेल्या आहेत साहेब असताना. त्याच्या 16 वर्षानंतर मी आज आलेली आहे. त्याच्या मागचं पण कारण हे आहे की माझ्या मुलाला मी वारी का करू दिली, कारण माझ्या दोन मैत्रिणी होते मराठा समाजांच्या, देशमुख आणि काहेकर. त्या दोघी जात असताना मला पण असं वाटलं की मी जावं, पण साहेबांचा 100% विरोध होता की नाही, 20-22 दिवस शक्य नाहीये. पण मला असं वाटलं की परत कोणी जाणार नाही, सोबत कोणी मिळणार नाही, म्हणून मी त्यांच्यासोबत गेली. पण मला जे वारीतून शिकायला भेटलं की म्हणजे आपल्याला भगवंतांनी इतकं काही दिलेलं आहे, तर आपण 100 वेळेस विचार करतो की 20 दिवस आपण घर सोडावं की नाही आणि VIP फॅसिलिटीतून आपण वारीमध्ये जावं की नाही. पण मला हे असं नेहमी वाटत असते की ज्यांना भगवंतांनी काहीच दिलेले नाही ते लोक सदा सर्वदा काळ श्रीहरीच्या नामामध्ये इतके तल्लीन असतात. तर ती गोष्ट खूप शिकायसारखी आहे आणि गरिबी काय आहे हे जाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि वारीमध्ये ना छोट्या छोट्या गोष्टी आपण काउंट करून आपण काही चांगलं जीवन जगण्याचं ना मार्गदर्शन आहे. आणि ती गोष्ट ना माझ्या मुलाला, मला जेव्हा तो MBA करून आला तेव्हा माझं आणि साहेबांचं हे डील झालेलं होतं की मी साहेबांना शब्द दिलेला होता की नाही, मी माझ्या सुमितला एक वारी केल्याशिवाय मी त्याचं मुळीच लग्न करणार नाही. का करणार नाही? त्याला गरिबीची जाण होण्यासाठी परमार्थ हा काय असतो हे त्याला रुजण्यासाठी हे मला खूप आवश्यक वाटलं. म्हणून मी माझ्या मुलाला पहिली वारीला पाठवलं. त्याच्यानंतर त्याला हे सगळ्या गोष्टी योग्य वाटल्या म्हणून तो आता कंटिन्यू करतोय. आणि असं त्याची आता स्वइच्छा, तो किती दिवस करेल काय.
पहिली वारी ही लग्नाच्या अगोदर.
हा.
आता तुम्हाला पांडुरंगाकडं, श्रीशैलमकडं, काशीला तुम्ही देवाला काय म्हणजे साकडं किंवा काय मागणं आहे तुमचं?
एक सांगू का तुम्हाला? परमार्थ हे मागण्यासाठी नसतो. जीवन हे भिकारी आहे. तुम्ही किती मागा हे कमीच पडणार. तुम्ही आज आज परमार्थ करणार, आज एक गोष्ट मागणार, त्याच्यानंतर तुमच्या गरजा संपलेल्या नाहीये जीवनामध्ये, समजून घ्या. आणि त्याच्यानंतर ना तुम्ही आज आज कंप्लीट झाल्या, तुम्ही उद्या परत परमार्थ करता, उद्या मागताल. मी तर हे म्हणेन की देव हा इतकं सुज्ञ आहे की त्यांना एवढं सगळं समजतं परमेश्वराला की काय कमी आहे, काय द्यायला पाहिजे, काय नाही द्यायला पाहिजे. आपण फार छोटे आहेत देवापुढे, आपण फार गौण आहेत आणि आम्ही कधीच देवासमोर काही मागितलेले नाही. निस्वार्थ भक्ती आहे आपली.
तुम्ही आणि सुमित भैया हे मी बघितलं बऱ्याच रमेशभाई ओझांच्या कथा, काशी जगद्गुरु असतील, अहमदपूरकर महाराज, एवढी विनम्रता, कारण अहमपणा नाही. मी इथेही बघितलं भीमाशंकरला, या एवढं विनम्रता, भैयाचा स्वभाव, गोरगरिबाला मदत करणं, सगळ्याला घेऊन चालणं, मला म्हणजे काकूची मुला, एवढा प्रेमळ संस्कार, याचं कारण काय?
याचं कारण काहीच नाहीये. कारण लहानपणापासून मुलं आई वडिलांच्या समाजापेक्षा ना मुलं हे घरातून शिकत असतात. त्यांचे वडील हे खूप अतिशय नम्र होते, दानी होते त्यांचे पप्पा. आणि मुलं हे बघा आधी जास्त आई वडिलांचं काउंट करत असतात, छोटे असतात तेव्हा. जेव्हा विशिष्ट वयाच्या नंतर ते बाहेरच्या समाजामध्ये कॅच होत असतात. पण लहानपणापासून त्यांनी घरातलं जे वातावरण जे त्यांनी जे पाहिलेलं आहे ते निश्चितच त्याच्यावरती संस्कार झालेले आहेत. आणि वेगळं आगळं असं काही शिकवलेलं नाहीये. आणि समाजामध्ये नम्रता ठेवूनच वागलं पाहिजे, हे माझं सगळं सर्वांनाच माझं मत आहे की देवाला सुद्धा दैन्यता ही जास्त आवडत असती. तुम्ही गुरूर, अभिमान मी घेऊन जेव्हा परमेश्वराजवळ जाता तिथं काही साध्य होत नाहीये. तुम्ही तिथं दैन्य होऊनच देवाकडे गेले पाहिजे, हे माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न की या निमित्तानं तुम्ही तमाम वारकऱ्यांना, सुमित भैयांना आणि त्यांच्या सहकारी मित्र यांना या वारीच्या निमित्तानं तुम्ही केलेल्या अगोदरच्या 3 वाऱ्या आणि आताची वारी, तर काय म्हणजे फरक आणि काय सांगू इच्छिता वारकऱ्यांना?
वारकऱ्यांना? वारकऱ्यांना मी असं सांगू इच्छिते की पहा, जे विशिष्ट वयामध्ये जेव्हा त्यांनी परमार्थ किंवा वारी करू शकतात ते करावं. जेव्हा जास्त वयोवृद्ध होतात ना तेव्हा त्यांनी वारी करावं असं मला नाही वाटत आहे. त्यांनी घरी बसून पण परमार्थ साध्य करू शकतात. जास्त बेजार होण्याची आवश्यकता नाहीये. किती जरी परमार्थ भक्ती असेल तर हे तुम्ही आता आपण करतो येणं हे जेव्हा विशिष्ट वयापर्यंत ठीक आहे, पण खूप लोकांचा अट्टहास असतो की मी 70-80 वर्षाचा आहे तरी पण मी वारीच करावं, पण हे पण कुठेतरी चुकते. आपलं शरीर काय बोलते ह्याच्यावर आपलं वॉच ठेवून आपण वारी ही केली पाहिजे.
आई, मी आपला खूप खूप ऋणी आहे. तुम्ही Marathwada Neta यूट्यूबला बोललात आणि श्रद्धा भक्ती कशासाठी करावी, मागण्यासाठी नाही, हाही विचार आणि वयाची मर्यादा याबद्दलही आपण बोललात, त्याबद्दल Marathwada Neta यूट्यूबच्या वतीनं, बद्दल परिवाराच्या वतीनं मी आपलं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.